आज आपण इन्स्टंट आवळ्याचे लोणचे बनवणार आहोत. यासाठी एक पाव आवळे घेतले, हे स्वच्छ धुवून पुसून घेतले. चाळणीवर हे आवळे आपण वाफवून घेऊ. यासाठी लागणारा मसाला घरीच बनवू. यासाठी लागणारे जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. दहा मिनटं आवळे वाफवून घेतले. थंड करून याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या. एका मोठ्या भांड्यामध्ये ह्या पाकळ्या काढून घेऊ. यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालून घेऊ, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून तिखट, एक टेबलस्पून जो आपण मसाला वाटला होता तो घालून सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. दोन पळी तेल गरम करायला ठेवले. यामध्ये मोहरी, जिरे, लसणाच्या पाकळ्या, कलौंजी आणि हिंग घालायचं. फोडणी थंड करून घाला, लोणच्यावर थंड करूनच घाला, नाहीतर लोणचं खराब होते. एक टेबलस्पून साखर मिक्स करून घ्यायचं. कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवा दोन महिने.